नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. अंधकाराला तोडून टाकणारे प्रकाश फुले, समाजाला जागवणारे जिवंत श्वास फुले, समता माणुसकीचे दिवे पेटवणारे शतकानुशतके लक्षात राहील असे इतिहास फुले. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एकत्र आलोय समता, शिक्षण आणि सामाजिक परिवर्तनाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यदिनानिमित्त. महात्मा फुले यांनी आयुष्यभर शोषित, पीडित, मागासलेल्या समाजासाठी लढा दिला. त्यांचा पहिला मोठा वारसा म्हणजे शिक्षणाचे दरवाजे सर्वांसाठी उघडे करणे. त्या काळात महिलांना, शूद्र, अतिशूद्रांना शाळेत जाण्याचा अधिकार नव्हता. परंतु त्या भिंती मोडून फुले दाम्पत्यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. ज्योतिबांचे विचार आजही जिवंत आहेत. शिक्षण हेच खरे मुक्तीचे शस्त्र आहे. त्यांनी आत्मसन्मानाची ज्योत पेटवली आणि समतेची वाट दाखवली. जिथे अंधकार तिथे त्यांनी उजेड नेला. अज्ञानाशी आयुष्यभर संघर्ष केला. समतेचा मार्ग दाखवून गेले महात्मे. पुण्यदिन त्यांचा आपण कृतज्ञतेने साजरा केला. आपण त्यांच्या शिकवणीचे खरे वारसदार तेव्हाच होऊ जेव्हा आपण जात पात बाजूला ठेवून प्रत्येक व्यक्तीला समान सन्मान आणि समान संधी देऊ. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.